काय सासू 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 सुनेने काय नुसतं बघत बसायचं, बाहेरची बाहेरची बाहेरची, असं कुठं असतं का राव? किती वर्ष झाले हो घरची सांगा या बहिणींनो, बघा बाबा आता. अरे पण त्या पिल्लावळी करता मला का दोष देताय, माझ्या बायकोला का दोष देताय? तिनं काय घोडं मारलंय? विश्वास आहे तसा तिथं मोदी की गॅरंटी. आता आपल्याला आपली गॅरंटी तिथली गॅरंटी, तिथला फायदा उठवायचा आहे. हे दुसरं कोणी उठू शकत नाही, दुसरं कोणी उठू शकत नाही. वेळ होतो याची मला जाणीव आहे, पण मी तुम्हाला ह्याच्यात शिरावं म्हणून सांगतोय. इथनं ऐकून इथनं काढू नका बाहेर. आणि पुन्हा येरे माझ्या मागल्या आहेच, दादा ही तिकडे गेला आणि दादा ही इकडे गेला. गाव पातळीचे प्रश्न आहेत. मी जर कुठं मदत करत असेल, कमी मदत झाली तर माझ्यावर नाराजी आहे. पंचवीस पंधराचा पैसाच आम्हाला दिला नाही, हे कामच आम्हाला दिलं नाही, हे काम दुसऱ्यालाच दिलं, टेंडरच आम्हाला भरू दिलं नाही. असल्या काही काही गोष्टी मला माझ्या सहकाऱ्यांनी पण सांगितल्या आणि भाजपाच्या पण माझ्या मित्रपक्षांनी माझ्या कानावर घातल्या, त्या मी दुरुस्त करीन. माझ्या कानावर हे अलीकड फिरताना दादाचं काय नाही रे, दादा लय कामाचा माणूस आहे, पण दादाच्या खालची पिल्लावळ लय बेकार आहे. अरे पण त्या पिल्ला अरे पण त्या पिल्लावळी करता मला का दोष देताय, माझ्या बायकोला का दोष देताय? तिनं काय घोडं मारलंय? त्याकरता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत बघू त्या पिल्लावळीचं काय करायचंय. ती पिल्लावळ योग्य वाटत नसेल तर जिल्हा परिषद तालुका पंचायतीला बघू, किंवा इतर ज्या निवडणुका तुमच्या हातात आहेत. काही एवढ्यावर बापूराव संपलं नाही. टोपी टोपी तुमचं हनुमानवाडीचं पाणी पुरवठ्याचं, धनवाडीचं हनुमान पाणी पुरवठ्याचं कर्ज या अजित पवारांनी माफ केलं, दुसऱ्यांना नाही केलं. शंकरराव भाऊ वासुदेवराव खासदार होते तेव्हा भाऊंनी इथं कर्ज मंजूर केलं होतं आणि बिचारे आमच्या भूविकास बँकेचं कर्ज, इतकी बिचारी मेटाकुटीला आली, काय ती चालना, काय ती पाणी निघना, शेवटी जमिनी जातात का काय अशा प्रकारचा प्रसंग आला, रडायची पाळी आली. परंतु आम्ही लोकांनी ते दनवाडी हनुमान पाणी पुरवठ्याचं कर्ज माफ त्या ठिकाणी केलं. आपल्याकडे फॉरेस्टचे पण प्रश्न आहेत. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की त्यामध्ये आपण फॉरेस्टचा शेवटचा निर्णय यांना विचारा. पहिलं फॉरेस्टचं काम येतं पुण्यात, पुण्यातनं जातं नागपूरला, नागपूरला जातं भोपाळला आणि भोपाळला जातं दिल्लीला.
पण दिल्लीला मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार जाईल तरच काम होईल ना, का मोदी साहेबांना शिव्या देणाऱ्या खासदाराचं काम होईल? तुम्हीच सांगा. मी तर काय काम न करता लय रोज भाषणच देत बसलो असतो, पण भाषणही द्यावी लागतात आणि कामही करावं लागतं. त्याकरता आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करा. मित्रांनो, मध्ये आपल्याला पाणीपट्टी जास्त यायला लागली. तुम्हाला माहिती आहे, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये असताना तुम्हाला पुन्हा पूर्ववत पाणी ते बिल यायला साडेसहाशे कोटी रुपये सरकारने तिजोरीत भरले. त्या म्हणजे तिजोरीत नाही, महावितरणला. आता पूर्वीसारखाच विजेचा विजेचा दर लागलेला आहे. विजेच्या बद्दल हे कुणी भरले? आम्ही लोकांनी भरले. आता काही काही जण काय करतात बरं का वासुदेवराव, काय यांनी काय यांच्या पदरचं दिलं काय, सरकारचं दिलं? अरे मग तुम्ही केंद्र सरकारचं का आणू शकला नाही? सरकारचं दिलं म्हणजे द्यायची पण धमक लागली ना. आणि मला फक्त बारामती तालुक्यात नाही तर आमचा दौंड असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, खडकवासला असेल, बोरवेला मुळशी असेल, या सगळ्या भागामध्ये आपल्याला बदल करायचा. आणि तशा प्रकारचा शब्द सासवडला एकनाथरावांनी मी आणि वर्षा बंगल्यावर देवेंद्र असताना दिलेला. त्याकरता ही निवडणूक बाबांनो महत्वाची आहे. आता इथं काही लोकांनी वेगवेगळी निवेदन दिली की पाण्याचा प्रश्न आहे दादा, कित्येक वर्ष आम्ही पाण्यासाठी तडफडतोय, आता मात्र आपण ही परिस्थिती बदलावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे. कायमस्वरूपी काहीतरी तोडगा काढा. इथून मागे आम्ही तुमच्याबरोबर होतो, इथून पुढे हा जन्म आम्ही राहू, परंतु आमचं तडपण तडपणं बंद करा. पाण्याचा प्रश्न खूप ज्वलंत आहे, त्यासाठी मार्ग काढा. म्हणूनच हे अभ्यास करून हा सगळा मार्ग काढलाय. पण त्याकरता सात तारखेला तुमच्या पवित्र मताची गरज घड्याळाला आहे, घड्याळाला आहे. तुम्ही आता गार्डी साहेब, तुम्ही पांडुरंगा त्याच्या संदर्भात या सगळ्यांना जरा व्यवस्थित सांगा. काही वडीलधारे जरा जुना काळ आठवत असेल तर त्यांना म्हणून जुना काळ आता थोडा बाजूला ठेवा, आता नवीन काळ बघा. आता सासूचे चार दिवस संपलेत, आता सुनेचे चार दिवस येऊ द्या, असं सांगा ना. का काय सासू सासू सासू, सुनेने काय नुसतं बघत बसायचं, बाहेरची बाहेरची बाहेरची, असं कुठं असतं का राव? असतं का?
आपण घरची लक्ष्मी म्हणून त्यांच्याकडे बघतो राव. चाळीस वर्ष झाली तरी बाहेरची, किती वर्ष झाल्यावर घरची? सांगा या बहिणींनो, बघा बाबा, आता या सगळ्या गोष्टीचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.